पण भेट घेतलेली आहे. आता काय तुमची पुढची मागणी असेल, काय भूमिका असणार आहे?
रणनीती असेल, काय मागणी असेल?
स्वर्गीय शौर्य भयावरती त्याला मानसिक त्रास दिला, खूप टॉर्चर त्या शाळेच्या वतीनं केलं गेलं, त्या शिक्षकाच्या वतीनं केलं गेलं. ज्यावेळेस मी आता भैयांशी बोललो, पाटलांशी बोललो, त्यावेळेस माझ्या गोष्टी लक्षात आल्या. खूप मानसिक त्रास दिला गेला, आत्महत्या प्रवृत्त केलं गेलं शाळेकडून, शाळेतल्या शिक्षकांकडून. कारण शाळा सुद्धा तेवढी जबाबदारी आहे, शाळेनं लक्ष ठेवायला पाहिजे. मी आता कुटुंबाकडून रिपोर्ट पण घेतला आणि हे देशासाठी नवीन ब्रेकिंग आहे, खूप ब्रेकिंग बातमी आहे की सरकारनं जी समिती
असं मध्ये नको जाऊ कॅमेराच्या.
खाली बसवा त्याला,
नेमली होती त्या समितीनं अहवाल दिलाय की त्याच्यामध्ये ते शाळा, ते चार पाच शिक्षक
त्याला खाली बसवा. आमचं चालू आहे ना आधी.
हेच जबाबदार आहेत म्हणून ते कुटुंबाकडून आपण अहवाल घेऊन सुद्धा
अरे चालू लाईव्ह.
लाईव्ह मनुष्य.
समितीनं राज्य सरकारनं ही समिती आणि हिने दिलेला हा अहवाल यानुसार तरी गृहमंत्री अमित शहा साहेबांनी आता तरी शौर्य पाटलावरती मरणोत्तर तरी अन्याय होऊ नये ही आमची त्यांच्याकडून आज तरी अपेक्षा आहे. सगळ्या आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा पर्यंत जाणं गरजेचं आहे आणि त्या शाळेवरती सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. पुरावे नष्ट करण्याची खूप शक्यता आहे आरोपी जर अटक केली नाही तर खूप दाट शक्यता आहे. जर असं झालं नाही आणि तुम्ही ह्या आठ दिवसाच्या आत, तसं तर उद्याच अटक करायला पाहिजे, पण आठ दिवसाच्या आत जर आरोपीला अटक केली नाही तर नाविलाजानं आम्हाला आठ दिवसानंतर सगळ्यांना एकत्र येऊन पुढील आंदोलनाची तारीख डिक्लेअर करावी लागणार आहे. त्याला आमचा नाविलाज. आणि एक गोष्ट, जे त्यांचे मिशनरीचे कोण अध्यक्ष असतील किंवा कोण फादर असतील त्यांनी सुद्धा सांगणं खूप गरजेचं आहे की आरोपींना अटक करा. त्यांनी उलट साक्षीदार या प्रकरणात व्हायला पाहिजे की शौर्य पाटलाला मानसिक त्रास देऊन या चार पाच आरोपींनी त्रास देऊन हेच त्यांच्या हत्येला जबाबदारी, ती हत्याच आहे. आमचे आत्महत्या आम्ही त्याला म्हणणारच नाहीये, ती हत्याच आहे. आणि असं झालं नाही तर एक गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी की राज्यात आणि राज्याच्या बाहेर, दिल्लीच्या बाहेर सुद्धा महाराष्ट्रापर्यंत आसपासच्या राज्यात यांच्या उपशाखा आहेत. आम्हाला पुन्हा नाक दाबायची वेळ येऊ देऊ नका. आणि गृहमंत्री साहेबांना माझ्याकडून खरंच विनंती करून सांगताय की मी आज तुम्हाला साहेब म्हणूनच बोलतो.
कारण मला गरीब माझ्या समाजाच्या लेकराला न्याय पाहिजे, याच्यात मला तुम्ही जातीवाद आणू नये अशी माझी अपेक्षा आहे. ते मराठ्यांचं लेकरू आहे म्हणून जर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब जर न्याय देणार नसतील, तुम्ही याच्यात बी जर जातीवाद करणार असाल तर पुढचं आंदोलन आणि पुढची भाषा ही तुम्हाला मग परवडणारी नसणार आहे. हे सांगतो मी आज न्याय आणि न्यायाच्या भूमिकेतून कुटुंबाच्या वेदनेशी मी एकरूप म्हणून फक्त अपेक्षा करतोय, आशा करतोय. महाराष्ट्रात जर अशी चिठ्ठी लिहिलेली असती ना तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री ताबडतोब कारवाई करून आरोपीला अटक करतात. इथं काय प्रॉब्लेम आहे हो? का भारताच्या बाहेर आहे का दिल्ली? ही कोणती सिस्टम आहे इथली? आणि अमित शहा साहेबाला गोड लागतं का? मराठ्यांचं एक पोरग मेलंय म्हणून मरू द्या, आम्ही आरोपींना नाही अटक करणार, म्हणजे आनंद वाटतो का? महाराष्ट्र तुमच्या पक्षाच्या उभा राहतो, महाराष्ट्र तुमच्या पक्षातल्यांना निवडून देतो, त्यावेळेस तुम्हाला चालतो एक मराठ्याचं लेकरू आमचं इथलं गेलंय तर त्याच्यात सुद्धा तुम्ही राजकारण करणार किंवा जातीवाद करणार, ही अपेक्षा अमित शहा साहेब आम्हाला नाहीये. मोदी साहेबांनी सुद्धा याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हे काय प्रकरण चाललंय नेमकं? शौर्य पाटलांचं नेमकं प्रकरण काय? गुन्हा दाखल झालाय तरी आरोपी अटक नाही. त्याच्यानंतर तुम्ही समिती बसवली, समितीचा सुद्धा अहवाल आला. आता
अरे, आप कैमरा दिखा उधर आ गए.
अरे यार, पीछे.
झोपलेले का केंद्रीय इथले गृहमंत्री, इथले पंतप्रधान मोदी साहेब, इथले ते मुख्यमंत्री, यांना कळत नाही का की अहवाल आहे तर मराठीचं आहे म्हणून मरू द्यायचं असं काही उद्देश तुमचा तसा असेल तर सांगा. आम्ही तुमची मुंबई तुंबू शकतो, आम्ही मुंबई बंद करू शकतो, पुरा महाराष्ट्र इथे येऊ शकतो. तुम्ही असं समजू नका की एक घर आहे म्हणून मराठ्यांचं पोरगं मेलं म्हणजे ते बलिदान असंच व्हायला देतं, आम्ही वायाला जाऊ देणार नाही. आम्ही साहेब हे समजून घ्या.
अधिवेशन सुरू आहे.
अमित शहा.